आज आमचे व्ही आय पी पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे हे तहसीलदार ऑफिसच्या पुढे जेमुद धरणे आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्यांचे विषय अतिशय चांगले पहिला विषय त्यांचा असा आहे समाजात काम करणारे जे काही कार्यकर्ते त्यांच्यावरती हल्ला वगैरे होत आहे सामाजिकदृष्ट्या काम करत असताना एकतर फटका किसा आणि त्या फाटक्या किश्यातनं बी समाजाची सेवा करायची का नाही असा प्रश्न या ठिकाणी आता उद्भवावा लागलेला आहे आणि मला असं म्हणायचं आहे की बाबा समाजसेवक जर बाबा काम करतात ती लोकांच्या हिताच काम करत असते जर समाजसेवकावरती जर हल्ला मारहाण झाली तर इथून पुढं एकही समाजसेवक किंवा समाजसेवक समाजाचं काम करणारा कोणी या ठिकाणी उभा राहणार नाही त्यामुळे माझी प्रमुख प्रशासनाला विनंती असेल आपण लवकरात लवकर ह्या गोष्टीचं बाबा विचारात घ्यावी आणि जे काही कोणी असतील की बाबा कोणी असू दे समाजात काम करणाऱ्या लोकांना त्रास देणारे इतर इतर प्रवृत्तीचे लोक असतील बाकीचे कोण असतील की त्यांच्या मुसक्या आवळा त्यांना वेळोवेळी समज द्या त्यांना वेळोवेळी काय कारवाई असतील त्या पद्धतीने कारवाई करा अशा पद्धतीने आपण प्रशासन कराड शहरामध्ये व्यवस्थितरित्या बाबा प्रशासनाचा धाक राहू देत आणि बाबा बापूसाहेब लांडगे यांच्या ज्या काय आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांना त्वरित आपण लवकरात लवकर त्या मागण्या एकतर पूर्ण करा किंवा आपण शब्द द्या नाहीतर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या बापूसाहेब लांडगे यांच्या वीआय पी पार्टीच्या वतीने होईल ते होईल तसेच आमच्या पकेरा पॅन्थर सेनेच्या वतीने सुद्धा जोरदार आंदोलन या ठिकाणी येणाऱ्या काळात होईल धन्यवाद